आपण गुळावर काळी मिरी खाल्ली तर आपली इन्फेक्शन आणि सांधेदुखी सारख्या समस्यापासून आपणास आराम मिळेल. त्याचबरोबर ॲलर्जीपासून आपली सुटका होऊ शकते. गूळ आणि काळी मिरी दोन्ही आपल्या आरोग्याचे फायदेशीर असते. दोन्ही अत्यंत गुणकारी असतात. ह्याबरोबर आपल्याला सर्दी, खोकला आणि इन्फेक्शन यासारख्या समस्येपासून आराम मिळतो. एवढेच नाही तर एक्सपर्टचे म्हणणं गूळ आणि काळी मिरी योग्य प्रमाणात खाल्ली तर आपल्या आरोग्याला बऱ्याच समस्या दूर होण्यास मदत होते. आपणास माहीत आहे का, गूळ आणि काळी मिरी आयुर्वेदिक औषध वापरले जाते. तर आपण पाहूयात काळी मिरी आणि गूळ कोणत्या शारीरिक समस्येपासून आपणास आराम मिळवून देतात. एक, इन्फेक्शनपासून आपणास आराम मिळण्यासाठी आपण गूळ आणि काळी मिरी खावी. गूळ आणि काळी मिरी अँटीबॅक्टेरियल गुण असतात. हे आपले इन्फेक्शन समस्यापासून बचाव करू शकतात. जर आपणास इन्फेक्शन समस्या होत असेल तर एक चमचा गूळ घेऊन त्यासोबत 2 काळी मिरीचे सेवन करा आणि इन्फेक्शनपासून आपणास सुटका होण्यास मदत होईल. तसेच जॉईंट पेन म्हणजेच सांधेदुखीसारख्या समस्या आराम मिळण्यासाठी आपण गूळ मिळवून देण्यास मदत होते, कारण गुळामध्ये आयरन आणि कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असतात. काळी मिरीमध्ये पॉपलिन नावाचे तत्व असतात, जे आपले सांधेमध्ये दुखत असेल तर त्याचबरोबर इतर परेशानीमध्ये आराम देण्याचे काम करतात. जर आपल्या सांधेदुखीसारख्या समस्या असतील तर आपण गूळ आणि काळी मिरीचे सेवन करण्यास सुरुवात करा. जर कोणत्याही महिलांना पिरियड येत असेल तर त्यांनी गूळ आणि काळी मिरची सेवन करावे. त्यामुळे पिरियडमध्ये अशी पोटात दुखणे व इतर पोट ओढून धरणे, गॅस अशा समस्येपासून आराम मिळण्यास फायदा होईल. गूळ आणि काळी मिरची सेवन योग्य प्रमाणात केलं तर उलटी, मळमळ, एनर्जी आणि पोटाच्या समस्या दूर होण्यास मदत होते. जर आपणास या समस्या असेल तर आपण यांचे सेवन करावे. पाचन संस्था दुरुस्त राहण्याकरता आपण या गूळ आणि काळी मिरची सेवन करावे. त्याबरोबर आपली भूक वाढण्यास मदत होईल. हे दोन्ही बरोबर खाल्ले तर आतड्याचे सूज, पोटात दुखणे व कब्जसारख्या समस्या आपणास आराम मिळण्यास फायदा होतो. जर आपण गळा दुखत असेल तर दोन्ही योग्य प्रमाणात खाल्ले तर गळा दुखण्यापासून आपणास आराम मिळण्यास फायदा होईल. त्याचबरोबर आपल्याला इतर अनेक फायदे मिळतात.